आणखी किती पैसे मिळणार? रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांना किती मंजूर झाला? तर गेल्या हंगामातील खरीप आणि रब्बी हंगामातील विमा भरपाईची अनेक शेतकरी आजही वाट पाहत आहेत. गेल्या खरीपात विक्रमी 7396 कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली होती. खरीपातील एकूण मंजूर भरपाईपैकी तब्बल 5261 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले, तर 2135 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणे बाकी आहेत. यापैकी बहुतांश रक्कम 6 जिल्ह्यातील आहे. रब्बी हंगामासाठी 400 कोटी रुपयांची भरपाई आली होती. रब्बीतील जवळपास सर्व रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात आली. पण खरीपातील 2135 कोटी रुपयांची भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि का रखडली, ही भरपाई कधी मिळणार याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. तर रखडलेल्या एकूण रकमेपैकी 2092 कोटी रुपये ओरिएंटल कंपनीकडे आहेत. ओरिएंटल कंपनीची विमा भरपाई 110%पेक्षा जास्त झाली. बीड पॅटर्ननुसार 110%पेक्षा जास्त भरपाई देणे असल्यास राज्य सरकारला वाढलेली भरपाई द्यावी लागते. त्यामुळे खरीप 2023मधील ओरिएंटल कंपनीकडे असलेल्या 6 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची भरपाई रखडली आहे. ही जिल्हे चंद्रपूर, जळगाव, नाशिक, नगर, सोलापूर आणि सातारा आहेत. राज्य सरकारकडे आलेली भरपाई दिल्यानंतर शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय, तर बहुतांश शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत असली तरी केवळ 7 जिल्ह्यामधील पीक विमा रखडला आहे, कारण हे जिल्हे ओरिएंटल कंपनीकडे असल्याचे सांगण्यात आले. म्हणजेच इतर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना काही प्रकरणे वगळली तर भरपाई देऊन झाली आहे. आता मागच्या खरीपात पाऊस कमी होता, त्यामुळे पिकांचे नुकसान जास्त झाले होते. त्यामुळे खरीपात विक्रमी भरपाई मंजूर झाली होती. पण ही भरपाई आता बहुतांश जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पूर्ण देऊन झाली आहे. त्यामुळे केवळ ज्यांनी प्रकरणे प्रलंबित आहेत अशा मोजक्या शेतकऱ्यांना पुढच्या काळात विमा भरपाई मिळू शकते. रब्बीचा विचार केला तर रब्बीसाठी शेतकऱ्यांना खूपच कमी भरपाई मंजूर झाली होती. खरीपात 7396 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती, तर रब्बी हंगामात केवळ 400 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली होती. रब्बी हंगामातही पिकाचे नुकसान झाले होते, मात्र भरपाई अगदी नगण्य मिळाली. रब्बी हंगामात मंजूर झालेली जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली होती, अशी माहिती कृषी विभागाने दिली आहे.